जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणाऱ्या एक्झाममध्ये खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ ना वाया घालवता चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण बांधले आहे? महाराष्ट्रातील गोदावरी नदी सगळ्यात लांब नदी आहे, पश्चिम वाहिनी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, जायकवाडी या धरण महाराष्ट्रात गोदावरी या नदीवर बांधलेले आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात लहान पर्याय कोणते आहे? यात सर्वात लहान पर्याय काढायचा आहे. 350 70% किती होतात? तर कसं सोडायचं आहे याला, 70 भागिले 100 गुणिले 350, तर याचा किती येईल? 245. त्यानंतर 850चे 1/4, तर याचं किती येईल? 212.5. त्यानंतर 0.35 इंटू 900, याला डायरेक्ट डायरेक्ट करा, 9 गुणिले 35, ते किती येईल? 315. आणि चौथ्याचं काय, 900चे 205, याला कसं लिहिणार? 900 गुणिले 2 आपण 5, 5ने भाग जाईल, तर सॉरी, तर याचा येईल 450 गुणिले 200 360. तर सगळ्यात लहान कोणती आहे? तर हे 212.5 हे सगळ्यात लहान आहे. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात पर्यावरण विज्ञानाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, रामदेव मिश्रा. पुढचा प्रश्न, जर A equal to 1, B equal to 2 असं M equal to 13 आणि N equal to 13, O equal to 12 आणि Z equal to 1, तर खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? तर यात कळत आहे, जसं की याच्यात सगळं एकसारखेच आहे, बी प्लस you ऑप्शनमध्ये तुम्ही बघू शकतात. तर आपण ते काढू, बी म्हणजे किती? 2 प्लस you म्हणजे किती? 6 प्लस 8 तर आणि याचं काय B U B plus U plus S याची बेरीज येईन 16 आणि इकडल्याची B plus O plus Y, B म्हणजे किती 2, ओ म्हणजे किती 12 प्लस वाय म्हणजे किती 2. मित्रांनो, इथं काय केलेलं आहे, एमपर्यंत असं इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये आलेलं आहे, A1 B B2 B3 असं, आणि 13पासून नंतर रिव्हर्स ऑर्डरमध्ये गेलेलं आहे. तर त्यानुसार हे व्हॅल्यू काढलेलं आहे. तर इकडल्याचं ॲडिशन काय 2 प्लस 12 प्लस 2 याचा 16 येईल. तर हे दोन्ही 16 इक्वल टू 16 यायला पाहिजे. तर याच्यात काय ऑप्शनमध्ये आपल्याला इक्वल टूचे साईन बी आणि डीमध्ये आहे, तर त्यामुळे आपला पर्याय ऑप्शन ए आणि सी चुकीचा झाला. ह्या दोघांपैकी एक घ्यायचा आहे, पण डी ऑप्शनमध्ये इकडली उजव्या हाताची बाजू त्यांनी चेंज केलेली आहे. जसं तिथं लिहिलेलं आहे F plus L plus Y. तर एफ काय घेणार आपण 6 प्लस एल किती घेणार 12 आणि वाय किती घेणार 2. तर या यांची ॲडिशन केली 12 14, 14 प्लस 6 20 येतं आहे. तर हे इक्वल नसणार आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक पर्याय क्रमांक डी चुकीचा असणार आहे. याचा बरोबर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, pick the synonym for the word mendicant. त्याचं मेंडिकँटचा अर्थ काय होतं? भिकारी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए बिगर. पुढचा प्रश्न, 120चे 30% वजा 12 भागिले 20 अधिक 1.5. तर याला कसं सॉल्व करणार आपण? 120चे 30%, 30 गुणिले 100, तर याचा येईल 36. नंतर यात मायनस करायचं आहे 12 भागिले 20, तर हे किती येईल? 20 आणि हे 0 भाग नाही जात, 0 आणि 6 120, ते 0.6. नंतर काय अधिक करायचं किती 1.5. तर यांचं ॲडिशन, यांचं कॅल्क्युलेशन केल्यावर त्याचा आन्सर येईल ऑप्शन क्रमांक सी 36.9. पुढचा प्रश्न, पुढील ज्यापैकी कोणते राज्य नर्मदा नदीच्या खोऱ्यात भाग नाही? कोणता राज्य नर्मदा नदीचा भाग नाही? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी राजस्थान. पुढचा प्रश्न, लोकशाही ही लोकांचे सरकार लोकांद्वारा लोकांसाठी अशी कोणी परिभाषित केले आहे? कोणाचं म्हणणं आहे असं? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी अब्राहम लिंकन. पुढचा प्रश्न, उत्तराखंडमध्ये कोणत्या शहराला जागतिक योगा राजधानी म्हटले जाते?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी, ऋषिकेश या राज्याला, या शहराला जागतिक योग राजधानी म्हटले जाते. पुढचा प्रश्न, जम्मू काश्मीरचे राज्यफूल कोणते आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, कमळ हे जम्मू काश्मीरचे राज्यफूल आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी गंगा नदीची वितरिक आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, हुगळी. पुढचा प्रश्न, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. न्याय देण्याच्या बाबतीत कठोर असणारा. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी, न्यायनिष्ठार. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून संघराज्य व्यवस्था घेतली आहे? कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कॅनडा या देशाकडून घेतलेली आहे. पुढचा प्रश्न, DC equal to 14, BALL equal to 54, HAV equal to 72, तर MAD किती येईल? तर याचा कसं सॉल्व केलेलं आहे याला तुम्ही पॉज करून सोडवू शकतात आणि नंतर चेक करू शकतात. तर DC 14 कसे आलेलं आहे? D काय ABCD नुसार A1 B2 C3 D म्हणजे 4, 4 अधिक 3 इक्वल टू 7, 7 गुणिले 2 इक्वल टू 14. त्यानंतर BALL, B म्हणजे किती? 2 अधिक 1 अधिक 12 अधिक 12, तर याची चौघाची बेरीज किती होईल? 27, 27 गुणिले 2 हे किती येईल? 54. HAVचं काय येईल? 8 अधिक 1 अधिक 22 अधिक 5, तर या चौघाचे 8 आणि 9 आणि 22 आणि 5, तर याचे किती? 36, 36 गुणिले 2 तर हे किती येईल? 72. तसंच MADEचं काय येईल? MADE कसं काढायचं? M म्हणजे 13 अधिक A म्हणजे 1, नंतर D म्हणजे 4, E म्हणजे 5, 4 आणि 1 5 आणि 5 आणि 10, 13 म्हणजे 23, 23 गुणिले 2 केलं तर किती येईल? 46. तर याचा करेक्ट आन्सर असा ऑप्शन क्रमांक सी, 46. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात भीमा नदीवर कोणते धरण बांधलेले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, उजनी हे धरण महाराष्ट्रात भीमा नदीवर बांधलेले आहे. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर.